नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आम्ही गुहागर रोडला जात असताना मुरुडच्या जवळ आम्हाला एक वास्तू दिसली. खूप पुरातन आहे. काय आहे बघण्यासाठी आम्ही इथे थांबलो आणि नंतर समजलं की हे खोकरी गुंबद आहे. तर बेसिकली ह्या सगळ्या कबरी आहेत आणि तुम्ही बघू शकता की जेव्हा तुम्ही मुरुडच्या दिशेने अगरदांड्याकडे जाल तर रोडच्या लगतच ही पूर्ण तुम्हाला कबरीचं हे स्थान दिसेल. तर आज आम्ही तेच बघण्यासाठी इकडे थांबलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊ आणि आपण बघू की ह्या कबरी आहेत कशा.
sidhhi घराण्याचा इतिहास सर्वांना ठाऊकच आहे. सुरुवातीला गुलाम म्हणून आले, पण त्यांच्या लढाऊ वृत्ती आणि दर्यावर्दी कौशल्यामुळे त्यांनी इकडे खूप वर्चस्व प्रस्थापित केले. जंजिरा हा अभेद्य आणि अजिंक्य जलदुर्ग सिद्धींची राजधानी होती. हा किल्ला कोकण किनारपट्टीवर महत्त्वपूर्ण ठिकाणी वसलेला असून मुरुडजवळील खोकरी व खारशेत गावाजवळ ही तीन महत्त्वाची थडगी मकबरे आहेत. ही थडगी इंडो सार्सेनिक स्थापत्यशैलीतील आहेत व दगडी बांधकामाची आहेत. यातील सर्वात मोठे थडगे सिद्दी सिरूरचे आहे. 1707 ते 1733 दरम्यान जंजिराचा प्रशासक होता. याकूत खान हा 1670 ते 77 दरम्यान जंजिराचा nawab होता. 1677 ते 91 mughal आरमाराचा तो प्रमुख सुद्धा होता. नंतर 1696 ते 1707 मध्ये पुन्हा जंजिराचा nawab बनला. थडग्यावर अरबी लिपीत हिजरी सन 1118 इसवी सन 1770 असा मृत्युदिन कोरलेला आहे. सिद्दी खैरियत खानाचे थडगे. खैरियत खान हा याकूब खानाचा भाऊ होता. 1670 ते 77 दंडा राजपुरीचा प्रशासक होता. 1677 ते 96 दरम्यान जंजिराचा तो प्रशासक होता. फुलांची आणि विविध चिन्हांची नक्षी दगडी बांधकामावर कोरलेली आहे. वास्तूमध्ये घुमट आणि कमानी यांचे प्रमाणबद्ध आणि सौंदर्यपूर्ण रूप पाहण्यासारखे आहे. थडग्यांतील खिडक्यांमध्ये लॅटिस वर्क जाळीकाम असून त्यातून येणारे प्रकाशकिरण खूप अनुभव देतात. आजपर्यंत तुम्ही खूप सारे kabaristan पाहिले असतील, पण हे kabaristan काहीतरी वेगळंच आहे. ह्याचंच नाव आहे खोकरी गुम्बद.
तर तुम्ही मित्रांनो ह्या थडक्याच्या इथे उभं राहून पूर्ण समुद्राचा व्ह्यू बघू शकता. इकडे सगळी एक बाग आहे नारळीची, इकडे आंब्यांची बाग आहे आणि तिथे समुद्र आहे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे इकडे.
तर तुम्ही नक्षी बघू शकता, रात्री इकडे दिवा किंवा कंदील लावत असतील पूर्ण. आणि वर आहे घुमट. तुम्ही नक्षी पाहू शकता, कमळाच्या आकारातली आहे पूर्ण. वर पण कमळ आहे. तर इकडे जी खिडकी दिसत आहे त्याच्यावर कोरीव काम केलेलं आहे पूर्ण. इकडे पाहू शकता आतमध्ये जाण्यासाठी दरवाजा आहे. किती वर्ष जुना असेल पण अजून पण व्यवस्थित कंडिशनमध्ये आहे. लॉक लावून ठेवलेला आहे, आतमध्ये जाण्यास परवानगी नाही आहे. तर तुम्ही कोरीव काम बघू शकता, चारी बाजूनी सेम आहे. फार मोठा असा परिसर आहे आणि त्या दोन कबरींच्या मध्ये तुम्ही जागा बघू शकता. हे काय आहे समजत नाहीये गोष्ट, हे असं का मध्ये केलंय, काहीतरी असेल. तर आता आपण आहोत एकदम शेवटच्या कबरीच्या इकडे आणि इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता, वर तुम्हाला दिसतच असेल बॅकग्राऊंडमध्ये की एक शिलालेख लिहिला आहे उर्दू किंवा अरेबिक लँग्वेजमध्ये, मला ॲक्च्युली कळत नाही आहे काय आहे ते. आणि अजून सुंदर नक्षी बनवलेली आहे इथे. आणि हे पण एक कशासाठी आहे ते ॲक्च्युली समजत नाही आहे काहीच, त्याच्याबद्दल काही एवढी history नाही आहे. बट फक्त हे kabaristan आहे आणि इथे यांच्या कबरी आहेत एवढंच फक्त आपल्याला मिळालेलं आहे इन्फॉर्मेशन. आणि इथे कोण केअरटेकरसुद्धा नाही दिसत आहे ज्याच्याकडून मी काही विचारू शकतो की history याच्याबद्दल. तर मित्रांनो, हे जे अवाढव्य बांधकाम आहे यांची kabaristan पूर्ण, आणि एक एक तुम्ही दगड बघू शकता की किती मोठा आहे. हे बघा किती मोठा आणि बांधकाम केलेलं आहे पूर्ण. इकडे अजून वेगळ्या पद्धतीच्या नक्षी आहेत.
तर मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या ब्लॉगला लाईक करा. जर तुम्हाला खूप जास्त आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुम्ही कधी इकडनं खरंच जात असाल तर ह्या कबरी बघा आणि पुढच्या साईडला जा. खूप प्राचीन आणि जुना बांधकाम आहे, नक्की एकदा व्हिजिट करा. चला मी येतो, मी चाललो गुहागरला आता, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.